वाघमारे सर आणि बुरके सर आपले पेपर द्याल ती तर सरला इतर आपली क्वालिटी आणि क्वांटिटी कशी होती?
म्हणजे
ये बढिया था गुरु.
म्हणजे म्हणजे म्हणजे
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे सर, म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, मांजरीचे पंजे.
हो, पण पंजे काचे? तुम तुम हो ना हम तुम हो, ना तुम हो ना तुम हम हो जानी यार की है यारी वाली दिल
चल कुल्फी. खाले खाले.
बरा पान दिसायला मी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आपल्यासोबत आहेत भुरके सर, हे भुरके सर आणि हे मन्या सर. तर सर आपल्याला भेटले, बस स्टँडला बसलो होतो आपण.
छान छान, अति सुंदर.
छान छान. सरचा कोंब एकदा आपल्याला दाखवता.
दाखवायचा का आता?
आम्ही असे एवढ्या एवढ्या भर उन्हामध्ये आम्ही आता hingoli चं दर्शन घेत आहे.
सरचा हा.
पायी पायी दर्शन घेत आहे.
आता पेपरला चाललो आम्ही चांगलं बोलत बोलत असं सर मी माऊली भुरके ओळखा का नाही आपले NSS चे माणसं आता?
आहे आहे ना.
सगळ्याचीच ओळख असेल.
पण माऊली भुरके कसं इथं दिवसा वाहटुळे आलेत बघा, वाहटुळे आले hingoli त गांधी चौकात आहो आम्ही.
एक मिनिट.
वाहटुळे वारावत असतो डायरेक्ट खतरनाक लगे. कसं दिसेल सर? मित्रांनो, आता आपण आलो पेपरच्या जागी बघण्यासाठी. काय काय कार्य करायचे सर आपले. नजारा काय तेवढा विशेष नाही, पट म्हणजे माऊली भुरके आपल्या सगळ्या नाथाची गोष्ट आहे.
नाथा नाथा फार नादिक होत.
नाथा तशी गोष्ट सांगू नका नाथाची, नाथाची गोष्ट आपल्या भाषेत सांगा.
नाथा कोणता आता?
बरं, आजच्या पेपर तुम्ही अभ्यास कसा केला सर?
पेपर म्हणजे पाहिले की
हे सोडून द्या, त्याच्यात काय नाही ना. तर मित्रांनो, पेपरला टाइम आणखी नाकात गोटा घाल नको ना.
अहो सर, किती फास्ट निघाले सर तुमच्या ह्याच्यात?
सर क्वालिटी आहे ना सर.
हम्म? मला वाटलं लेंड्या दिल्या काय. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहेत पेपरसाठी. तर खूप असं छान असं ऊन तळमळायला लागलंय आणि तपायला लागलंय.
आणि याच्यात आमचा कोंब वाळून गेलेला आहे
कोंब कोंब म्हणता म्हणता सगळं सुकून चालायचं
आणि या उन्हाचा प्रादुर्भाव एवढा झाला की हिंडू वाटेना, फिरू वाटेना.
की काय करावं तर काही समजा चेहरे पण उतरलेले आहेत.
आणि पेपर अशा टायमाला चेहरे तर सगळे उतरले जातात.
पेपर एवढा हार्ड चाललाय सर. हार्ड का नाही जाणार हो, कारण अभ्यासच नाही केला.
पेपर अभ्यासच करणार आपण.
हा, जाणार हा.
पहिलं तर येत नाही आपल्याला काय त्यातलं, आणि कोणते पुस्तक पाहत नाही आपण.
छान छान.
पण ही उन्हाची तळमळणी पाहन, बॅक साईडला कसं चमकाल पहा.
छान छान. आणि हा कॉलेज आहे.
आणि क्वालिटी कशी वाटेल कॅमेऱ्याची नक्की सांगा comment करून. पण सरच्या फोन
सरांनी खूप असे पैसे देऊन मोबाईल घेतलेला आहे.
नाही, ते पैसे तर दिले सरची चौकी नाही दिले आपण, बट तेच की क्वालिटीसाठी मॅटर करते.
हा, क्वालिटीसाठी. हा, ठीक आहे सर.
आता इथून पुढे नवीन सिरीज येणार आहे आपली, चालू करणार आपण ती नवीन पाहू.
ठीक, धन्यवाद.
आणि भुरके सरना आपण पिक्चर पाहणार आहोत का
ओके सर, धन्यवाद.
थिएटरला जाऊ आपण.
बरा पान दिसायला मी.
पुन्हा एकदा.
उन्हाचा फरक आला.
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा सर, सर भुरके सर, एक गाणं, एक गाणं होऊ द्या.
नका सर, गाणं आता सर इच्छा राहिलेली नाही.
एक होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या, एक एक होऊ द्या. नाही नाही सर, एक एक होऊ द्या. तुमचा आवाज फार सुंदर आहे.
सर नका सर,
एक होऊ द्या,
उन्हानं इच्छा मरायला.
इच्छा मरून सध्या सर उन्हामध्ये.
एक एक होऊ द्या, एक होऊ द्या, एक होऊ द्या सर.
नाही सर, आता पुढच्या वेळेस नक्की होऊ दे उद्या सर.
नाही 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 नाही, आता आता एक होऊ द्या.
सर सर सॉरी सर, आता पोहोचलो सर.
एक पोळी तुम्ही एक ना एकदा एकदा नाही पोहोचू, नाही बसून बी आपण शूट करू.
12 वाजून
सर
बसल्यावर आपण गाणं म्हणू शकतो.
गेलती, 1 वाजून गेलता.
नादिक माणूस, नादिक माणूस, नादाला लागायचं नसतं.
सर नका सर. लहान हात पराक्रम होत आहेत.
आणि हे मन्या अभ्यास करायला. पेपर टाइमात पूर्ण झाला नाही आजचा, कारण टाइम फुल लागला आपल्याला. पण मित्रांनो, पेपर असा गेला की मन्यासारखा पेपर लिहिला. सिद्धार्थ भाऊ आपल्यासोबत होती. ते पेपर एकदम छान गेला ना. अभ्यास करतात पेपर आपण आज आउट ऑफ लिहिला. तर आता ए कुठे रे रे तिथंच. आणि पेपर झाल्याच्या नंतर बाहेर येताच पाणी आलं, थंडगार लगे वातावरण झालं. हे मन्या तिकडे जात आहेत दोघ जण, बट पाणी आलं आणि एकदम चांगल्या प्रकारे पेपर लिहिला. तर पेपरचं काही असो मित्रांनो, आपले ब्लॉग आता डेली येतील. अरे मी इकडे कशाला चाललो बाबा याच्या मागे? मी पण तिकडे जाऊ लागलो. बट नॉनस्टॉप पेपर चांगला गेला. पेपर फाडून टाकला सगळ्यांना. आता टोल झाली, ऐकू आली असेल तर तुम्हाला पेपरची. 10 मिनिट आधी आपला झाला. मला
पेपर लय मस्त गेला भाऊ. दोन दोन घंटे लिहित बसलो.
एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे हात पहा, हे हात, हे असा असा हात होईन झाला असा. घेतला पेपर लिहिला याने तर असा लिहिला, पर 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 घासला जिसने पेपर घासला.
हो, तो कॅमेरा मस्त आहे.
बट कॅमेरा क्वालिटी आहे हो.
क्वालिटी यावाच लागते.
यावाच लागते. ते सीधा डायरेक्ट मारा डायरेक्ट.
मला डायलॉग येते पहिले सांग मला, एवढंच येते.
नाद करते का?
नाद करते काय?
यावंच लागते.
यावंच लागते पेपर द्यायला.
क्वालिटी अँड क्वांटिटी सरला विचारू. क्वालिटी अँड क्वांटिटी आपण भुरके सरला विचारू. एक मिनिट, भुरके सरला आपण याची क्वालिटी कशी आहे आणि क्वांटिटी कशी आहे.
हा.
ओ Bhurke sir, please come here. आपण भुरके सरला क्वालिटी अँड क्वांटिटी विचारू याची, की पेपरची क्वालिटी अँड क्वांटिटी कशी होती, पेपर लिहिण्यास सोपं होतं का नाही. तर भुरके सरला विचारू. भुरके सर, हे आपले माऊली भुरके सर, तुम्हाला क्वालिटी कशी वाटली पेपर लिहिताना?
पेपरची क्वालिटी विचारली का मोबाईलची विचारली सर?
नाही, तू पण नको, मोबाईलची नाही, पेपरची क्वालिटी विचारलो. तर पेपरची क्वालिटी
पेपरची क्वालिटी आपल्याला पसंत नाही आली.
त्याला अवघड पेपर होता का सर?
हो.
चल रे सीधा बाहेर जाऊ. हा, अवघड पेपर होता का सर?
अवघड वाटलं फार.
हा, थोडासा अवघड.
बराचसा अवघड होता आणि बराचसा सोपा होता सर.
बरं, भुरके सरला विचारू आपण पेपरची क्वालिटी क्वांटिटी कशी वाटली, क्वालिटी कशी?
मीडियम होता सर.
मीडियम.
हा, मीडियम साईज.
बरं, तुम्हाला पेपर अवघड गेला?
हो सर, थोडासा गेला, पण आता काय सांगा, पास होत तर काय नाही.
हा, एक मिनिट. आपले म्हणजे बलखंडे सर आणि वाघमारे सर आणि बुरके सर आपले पेपर द्याल ती, तर सरला तर आपली क्वालिटी आणि क्वांटिटी कशी होती?
म्हणजे
ये बढिया था गुरु.
म्हणजे म्हणजे म्हणजे
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे सर, म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, मांजरीचे पंजे.
हो, पण पंजे काचे?
सरला पेपरची क्वालिटी, सर पेपर कसा गेला, क्वालिटी कशी होती पेपरची? तुम्हाला तुम्हाला पुरेपूर टाइम पुरला का नाही?
का डीजे का तुला?
मित्रांनो, अर्धा तासानंतर आम्हाला ऑटो भेटला.
टपरीमधल्या दुकानातल्या एखादा त्या सोनपापडीचा बॉक्स पाहावा लागेल.
नाही दुकानात नाही जाऊ सोनपापडीचा, पण अर्धा तासानंतर मला ऑटो भेटला इकडून तिकडून. ऑटो भेटला तर पाणी चालू झालं राव. त्या पडत्या पाण्यात आम्ही नांदेड नाक्यावर थांबलो. तिकडची गर्दी बघून घ्या. ते इथं पाणीपुरी खाले जातात सगळेजण. पण पाणी पा कसं आहे ते
वरून पाणी येत आहे आणि आम्ही पुऱ्या खात आहोत.
वरून पाणी येत आहे आणि आम्ही पुऱ्या खात आहोत.
पाण्यात
पाण्यात पुऱ्या. इकडे आहे तुम्ही समोर समोर. पाण्यात पुऱ्या. आणखी काय उपमा?
पाण्यात पुऱ्या टाकून खायच्या.
<laughs> दहीवडा.
दही वडा, दही पुरी.
सर डान्स करा हो द्या एकदा.
सर डान्स आम्हाला सर ते कॅम्पसचा डान्स लय आवडला सर.
कोणता सर मग बघू द्या ना कोणता. आणि मित्रांनो, माधव बोरके सर आपलं वर्णन म्हणजे प्रशंसा करत आहेत त्यात.
हे सर ते चढायली रे,
एक मिनिट डान्स आपला दाखवत.
ते चढायले पहा सर. सर कसे नाच आहे हो हो चौकात चौकात नाच ना सर.
मन्याला उत्तम प्रकारे भूक लागली असं मन्यामध्ये कवा भेटते आणि कवा नाही. हे मन्याच्या शामिल झाला, बट मन्या मन्या आता सापडण झाला.
त्याची खूप गरजेचं आहे.
द्यावं लवकर मामा, मन्याला भूक लागली.
हे म्हणे आहे म्हणा.
हेच ते मन्या आहे, चंदेश्वर मन्या, चंगळवादी मार्क्सवादी कम्युनिस्ट कशाचे जे मन्यासारखं करते. थांबा एक मिनिट, झूम आणखी करतो मन्यावर त्या. हे मन्या आहे.
आण.
<laughs> ये, खाली इकडे, खाली ये, ये, ये ना इकडे ये रे. हेच आपले मन्या आहे.
आले खाले उमर राणी.
Once more, once more. Once more. तुम हो.
तुम तुम हो ना हम तुम हो ना तुम हो ना तुम हम हो जानी यार की है यारी वाली दिले दिले काले काले गोमर जानी काले काले गोमर रानी.
चढ़ने को कुल्फी. खाले खाले बंदा. तर मित्रांनो, विषय एकदम हार्ड होता आणि मराठीचा आज वैचारिक साहित्याचा पेपर होता. आपल्याजवळ ज्या नोट्स होत्या त्यात फक्त त्याचे लेखन ते काय ग्रंथ तेच लिहिले होतं, बाकी काहीच नव्हतं त्यामध्ये. त्याच्यामुळे पेपर थोडा अवघड गेला म्हणून म्हणू शकतो, नाही पण म्हणू शकतो, कारण आउट ऑफ लिहिलं आपण, जे डेलीच काम आहे आपलं ते करतो आपण.
आणि पेपर पूर्णपणे लिहिला आपण, 24ला 24 पेज लिहिली, आउट ऑफ लिहिला तसे चार आपली जी प्रोसेसर राहते ती. बट सकाळी सकाळी वाटू लागले बाबा वाचन नाही झालं काल, काही काही नाही झालं, वाचन नाही झालं आपलं, त्यामुळे वाटलं अवघड गेला, पण तसं काय नाही झाला. सो आता घरी आलो थोडं फ्रेश होऊन, आणि फ्रेश होऊन झाल्यावर थोडं आपण अजून बाहेर फिरायला, स्ट्रेस जाते माणसाच्या जीवनातला फिरायला. आणि मित्रांनो, आजचा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर like करा, shere करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथून पुढे डेली ब्लॉग येतील आपली, सो बघा आणि एन्जॉय करा.